पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओवी नंबर 111 ते 120 या 10 ओव्यांच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा सुंदर संवाद आपण पाहणार आहोत. याची थोडीशी प्रस्तावना आपण पाहूया की स्वधर्म किंवा कर्तव्य की जीवनामध्ये कधीच आपण सोडलं नाही पाहिजे. कर्तव्य भंगामुळं दुःख, संकटे आणि दुर्व्यवस्था खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये येत असते. इंद्रिय संयम, सातत्य आणि निष्काम कर्म हेच खऱ्या अर्थानं जीवनातील मार्गदर्शक तत्वे आहेत आणि याचा वापर आपण केला पाहिजे. संस्कार, गुरुसेवा, परंपरा आणि कुटुंब कर्तव्य यांचा जर आपण मान राखला तर जीवन सुंदर होईल. तेच पुढे आपण सविस्तररित्या पाहू. तैसी निजवृत्ती जेथ सांडे, तेथ स्वतंत्रते वस्ती न घडे, ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. आपला खरा धर्म कर्तव्य सोडला की मनुष्याची स्वतंत्र्याची अवस्था संपते, तो इतरांच्या अधीन होतो. आणि म्हणून ब्रह्मदेव म्हणतात की हे लोक हो, पुढे लक्ष देऊन ऐका की स्वधर्म जर तुम्ही आम्ही पाळला, स्वतःचं कर्म व्यवस्थितपणे केलं तर खरी स्वतंत्र भावना निर्माण होते आणि जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हायला मदत होते. म्हणून स्वधर्मु जो सांडील, तया ते काळो दंडील, चोरू म्हणून हरील सर्वस्व तयांचे. जो स्वतःचा धर्म कर्तव्य सोडतो त्याला काळ म्हणजेच नियती शिक्षा देते. जसा चोराचे सर्व काही हिरावले जाते तसाच त्याचा सर्वनाश होतो. की खऱ्या अर्थानं जीवन जगत असताना आपण जर कर्तव्यापासून दूर गेलो तर परिणाम भोगावे लागतात. मग सकळ दोषू भमते, गिवसोनी घेती तयाते, रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. स्वधर्माचा जर आपण त्याग केला तर सर्व दोष, दुःख, संकट त्या माणसाला वेढतात. जसं रात्री स्मशानामध्ये भूत माणसाला पकडतात, तसं दुःख त्याच्याभोवती सतत फिरत राहतं आणि त्याला त्रास देत राहतं. कर्तव्य सोडणं म्हणजे संकटांना आमंत्रण देणं होय आणि म्हणून कर्तव्य पार पाडणं हे सत्पुरुषाचं लक्षण आहे. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नाना विधे पातके, दैन्य जात तितुके तेथेची वसे. तीनही लोकांमधील दुःख, विविध पापे, गरिबी, दुर्बलता हे सर्व तिथेच राहतात की ज्या ठिकाणी मनुष्य स्वधर्म सोडतो, स्वतःचा धर्म सोडतो, स्वतःचं कर्म सोडतो. म्हणजेच जीवनातील दुःखांचं मूळ बहुतेक वेळा कर्तव्यभंगामध्येच असतं. ऐसे होय तया उन्मत्ता, मग न सुटे बापा रुदता, कल्पांती ही सर्वता प्राणी गण हो. या ओवीचा अर्थ आपण पाहू. स्वधर्म सोडणारा वेड्यासारखा भ्रमित होतो, मग रडून सुद्धा अनेक जन्मांपर्यंत त्याला सुटका होत नाही. नवनवे त्याचं जीवन पुन्हा खडतर प्रवासामध्ये गुंतत जातं. शिस्त आणि धर्म सोडण्याचे परिणाम दीर्घकाल टिकतात आणि म्हणून सजग राहणं, सावध राहणं अत्यावश्यक आहे. म्हणून निजवृत्ती हे न सांडावी, इंद्रिये बरळो नेदावी, ऐसे प्रजाते शिकवी चतुराननु. की म्हणून आपली खरी वृत्ती, आपला खरा स्वभाव, धर्म यांना माणसानं कधीही सोडू नये. इंद्रिये भटकू नयेत म्हणून त्यांना नियंत्रणात ठेवलं पाहिजे. की ब्रह्मदेव जनतेला हा उपदेश करतात, हा उपदेश खऱ्या अर्थानं शिकवतात की आत्मनियंत्रण आणि कर्तव्य पालन हेच खऱ्या अर्थानं की जीवनाचा आधारस्तंभ आहे आणि म्हणून या गोष्टी जीवनामध्ये धारण करणं गरजेचं आहे. जैसे जळचरा जळ सांडे, आणि तदक्षणी मरण मांडे, हा स्वधर्मो तेने पाडे विसंबोनी.
जसा मासा पाण्या वाचून जगू शकत नाही आणि पाणी सोडताच मरतो, तसा मनुष्य आपला धर्म, आपले कर्तव्य सोडून टिकू शकत नाही आणि म्हणून ते पाळणं, धारण करणं गरजेची गोष्ट आहे. की स्वधर्म म्हणजे जीवनशक्ती, त्यावर अवलंबून राहणे आवश्यक असते. म्हणून तुम्ही समस्ती आपुलालिया कर्मी उचिती, निरंतर व्हावे पुढत पुढती म्हणिपतसे. की म्हणून तुमच्यापैकी प्रत्येकाने आपल्या योग्य कर्मामध्ये कर्तव्यात सातत्याने व लागून राहावे, मग खऱ्या अर्थाने जीवन सफल होऊ शकतं. कार्यतत्परता आणि सातत्य हे यशाचे मुख्य गुण आहेत आणि म्हणून त्याचं पालन करणं गरजेची गोष्ट आहे. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी, जो आसतिये समृद्धी विनियोगो करी. वेदांनी सांगितलेल्या कृती आणि विधी निरपेक्ष म्हणजेच स्वार्थरहित, कोणत्याही त्याच्या पाठीमागं अपेक्षा नाही की बुद्धीने करणारा मनुष्य योग्य मार्गाने समृद्धी मिळवत असतो. आणि कर्म स्वार्थाशिवाय म्हणजेच निष्काम भावनेने जर तुम्ही आम्ही केलं तर त्या कर्मापासून खऱ्या अर्थानं लाभ मिळत असतो, जीवन सुखी होत असतो. गुरु गोत्र अग्नि पूजी अवसरी भजे द्विजी, निमित्ताधिकी जजी पितरोद्देशे. या शेवटच्या ओवीमध्ये की जो गुरु, कुटुंब, अग्नी यांची पूजा करतो, संधी प्रसंगी ब्राह्मणांचे आदर सेवन करतो आणि आवश्यक प्रसंगी पितरांसाठी विधी करतो, तो जीवनामध्ये योग्य मार्गाने चालत असतो. आणि म्हणून की परंपरा, संस्कार, गुरुसेवा आणि कुटुंब कर्तव्य याचं जर पालन केलं तर खऱ्या अर्थानं जीवन स्थिर बनतं, शुभ बनतं आणि जीवनामध्ये स्थिरता प्राप्त होते. आमचे पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.